अरे गणेश, जेवणाचं ताट लाव बरं.
नॉनव्हेज लावू की shravan पाळताय?
To be or not to be, that is the question. Shravan पाळावा की पाळू नये हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर हलकट जिभेचे चोचले पुरवण्यासाठी खात राहावं मटन, चिकन, अंडी, मासे, बोंबील, झिंगे, की फेकून द्यावं हे जिभेच्या चोचल्यांचं लक्तर आणि करावं आपल्या उदात्त संस्कृतीचं पालन करावा मांसाहार बंद एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. उदात्त संस्कृतीचं महात्म्य सांगणाऱ्या भाषणाने मेंदूला असा डंख मारावा की नंतर होऊ नये इच्छा नॉनव्हेज खाण्याची कधीही. पण असं झणझणीत नॉनव्हेजचं ताट अचानक समोर आलं तर? इथेच मेक आहे. समोर आलेलं चिकना मटणाचं ताट दूर करण्याचा धीर होत नाही, म्हणून आपण खात राहतो नॉनव्हेज आपल्या संस्कृतीला अलगद बाजूला सारून. आणि आपली पोटाची खळगी भरण्यासाठी मनाच्या द्विधा परिस्थितीमध्ये उभे राहतो हॉटेल बिंदुसराच्या दाराशी. विधात्या, अरे तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आमच्यासारख्यांना आपल्या उदात्त संस्कृतीचं पालन करण्याची इच्छा होते आणि दुसऱ्या बाजूला असं नॉनव्हेज खाण्याचा मोह देखील टाळता येत नाही. मग आमच्यासारख्या shravan पाळण्याची इच्छा असणाऱ्यांनी काय करायचं रे? काय करायचं? To be or not to be, that is the question. Shravan पाळावा की पाळू नये हा एकच सवाल आहे.